मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचमध्ये वखार भाग या ठिकाणी ड्रेनेजचे पाणी नागरिकांच्या घरात आणि दुकानात शिरल्यामुळे संतप्त नागरिकांनी ड्रेनेजचे पाणी महापालिका मिरज कार्यालयात ओतले. मिरज शहरात गेल्या बारा वर्षांपासून वखार भाग या ठिकाणी ड्रेनेजच्या रायझिंग मेन लाईन आणि पंपिंग स्टेशन विहीर बांधण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी वारंवार ड्रेनेज तुंबल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे. याबाबत महापालिकेला तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी गुरुवारी सकाळी ड्रेनेजचे पाणी महापालिका मिरज विभागीय कार्यालयात आणून ओतले. यावेळी दखल घेण्यासाठी एकही अधिकारी उपस्थित नव्हते.
ड्रेनेजचा नाही नियोजन लागला तर उद्या आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार, बारड्या संडासचं बारडी पाणी भरून.
बरोबर, हो हो.
चला,
बायकांना घेऊन येणार सगळ्या घरातल्या.
सगळ्या लेडीज बायकांनी घेणार, संडासचं पाणी घेऊन कलेक्टर ऑफिसला आम्ही जाणार.
तिथं काम बघतात आणि घराकडे निघून जातात. बाकीचं कोण काम करणार त्यांचं? कित्येक वर्ष सांगायचं, सांगून सांगून आम्ही दमलोय आता.
हाँ बोलो बोलो मामू बोलो. हाँ बोलो, बोलने में क्या है, उसका डर नहीं है अपने को.
काय घाबरायचं काय?
हाँ.
आपल्या मिरजेच्या पाच नंबर वार्ड मधील सगळे नागरिक इथं आल्यात आणि महानगरपालिकेचा निषेध करायल्यात. कंटिन्यू आता पाच वर्ष झाली, अजूनपर्यंत ते वड्याचं पाण्याचं पाईपलाईनचं चेंबरचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही. फक्त आमदार, नगरसेवक, खासदार सगळेजण येतात, अधिकारी येतात, फक्त आश्वासन देऊन जातात. आता कंटिन्यू पाच वर्ष झाली ते वार्ड क्रमांक पाच मधले सगळी नागरिक हे त्रास असं सोसाल्यात. आता आज त्यांच्या अंगावर आलाय, त्यांनी आज फक्त एक दोन बाटल्या आणून टाकल्यात महानगरपालिकेत. अजून एक दोन तीन तास बघतील, कमीत कमी एक दोन टँकर इथं आणून टाकण्यात येईल.